नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 3256 जागांसाठी एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दहावी उत्तीर्ण असाल तर मेजॉरिटी पदांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला सॅलरी ही 22,530 ते 27,450 या दरम्यान या ठिकाणी मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये नोकरी ठिकाण आहे. जर इंटरेस्टेड असाल तर या ठिकाणी नक्की प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. AI airport services limited यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. ही रिक्रुटमेंट होत आहे मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी, ज्यासाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. AIASL यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंटची जाहिरात मित्रांनो होत आहे. यासाठी तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. तुमचं जॉब लोकेशन हे मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट या ठिकाणी राहणार आहे. बघूया वॅकन्सीची माहिती घ्या, कोणकोणती जागा आहेत. तर विविध पदे मित्रांनो भरली जाणार आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता terminal manager, deputy terminal manager, duty officer, duty manager, duty officer, junior officer, ramp manager, त्यानंतर deputy ramp manager, duty manager, junior officer, terminal manager, deputy terminal manager, त्यानंतर ड्युटी मॅनेजरच्या जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. यासाठी पहिल्या 1 ते 15 जागांसाठी मित्रांनो डिरेक्ट इंटरव्ह्यू तुमचा होणार आहे, ज्यासाठी तुम्हाला वॉक इन करायचा आहे दिलेल्या डेट आणि टाईमवर. 12/7/2024 ते 13/7/2024 दरम्यान तुमची ही रिक्रुटमेंट प्रोसेस या पदांसाठी पार पाडली जाणार आहे. ॲड्रेस सुद्धा या ठिकाणी तिने दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला व्हिजिट करायचा आहे. ज्यासाठी लक्षात घ्या मित्रांनो, यासाठी जे ऑफलाईन अर्ज आहे तो तुम्हाला घेऊन त्या ठिकाणी हजर राहायचा आहे इंटरव्ह्यूसाठी. या व्यतिरिक्त सुद्धा मित्रांनो आणखीन जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्हच्या 406 जागा आहेत. या व्यतिरिक्त युटिलिटी एजंट कम रॅम्प ड्रायव्हरच्या 263 जागा आहेत, हँडीमॅन मेलच्या 2216 जागा आहेत, तर युटिलिटी एजंट मेनच्या 22 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यासाठी सुद्धा 14, 15 आणि 16 तारखेला या ठिकाणी वॉक इन करायचं आहे तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर. त्या ठिकाणी मित्रांनो हा जो ॲड्रेस आहे या व्हेन्यूवर तुम्हाला हजर राहायचा आहे इंटरव्ह्यूसाठी. लक्षात घ्या, याचं सिलेक्शन हे इंटरव्ह्यू बेसिसवर किंवा ज्या टेस्ट आहेत त्या बेसिसवर या ठिकाणी होणार आहे, ज्याबाबत माहिती मी तुम्हाला या सांगणार आहे. यापुढे आपण जी माहिती घेणार आहोत ती या महत्त्वाच्या 4 पदांची घेणार आहोत. इतर पदांचे हवे असेल तर तुम्ही Notification मध्ये पाहू शकता. मात्र ही महत्त्वाची 4 पदे आहेत ज्यासाठी क्वालिफिकेशन हे कमी मागितलं आहे आणि नंबर ऑफ वॅकन्सी सुद्धा जास्त आहे. त्या अगोदर बघा मित्रांनो, या भरतीबाबत आणखी माहिती. यामध्ये AIASL यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये इंडियन नॅशनल जे आहेत ते सर्व एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी, ज्याचं जॉब लोकेशन हे मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट या ठिकाणी राहणार आहे. ही जी रिक्रुटमेंट आहे मित्रांनो ती फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट बेसिस 3 वर्षासाठी होत आहे. हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्हाला अर्ज करता येईल ही माहिती असणे आवश्यक आहे. रिक्रुटमेंट कायमस्वरूपी नाही आहे, मात्र सध्या जॉबची स्थिती बघितल्यापासून तुम्ही पाहू शकता, सध्या जॉबच्या स्थितीमध्ये तुम्हाला जर जॉब हवाच असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की प्रयत्न करू शकता. तुम्हाला त्या ठिकाणी 3 वर्षासाठी हा जॉब या ठिकाणी मिळत आहे.
बघूया पुढे क्वालिफिकेशन काय लागणार आहे त्या चार महत्त्वाच्या पदांसाठी, ज्यामध्ये रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी एक तर 3 वर्षाचा डिप्लोमा मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, प्रोडक्शन, इलेक्ट्रॉनिक्समध्ये किंवा ऑटोमोबाईलमध्ये असेल तरी चालेल, किंवा ITI झालेला असेल तुमचा 3 वर्षाचा आणि त्याचबरोबर तुमच्याकडे HMV heavy motor व्हेकलचं टेस्टिंग असणे, ड्रायव्हिंग टेस्ट जे असणार तुम्ही पास केलेले असणे आवश्यक आहे. त्याचं लायसन तुमच्याकडे पाहिजे. या व्यतिरिक्त प्रेफरन्स दिला जाईल जे कॅन्डिडेट लोकल लँग्वेज अर्थात मराठी बोलतील त्यांच्यासाठी. त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रामधून कॅन्डिडेट अप्लाय करताना तुम्हाला चांगली संधी राहणार आहे. 27,450 सॅलरी तुमची पर मंथ या ठिकाणी राहणार आहे. जनरलसाठी 28 वर्ष एज लिमिट आहे. इतर कॅन्डिडेटला या ठिकाणी 5 वर्ष, SC STला आणि OBCला 3 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. पुढे बघा, या ठिकाणी utility agent cum ramp driver यासाठी 10वी उत्तीर्ण आणि must carry original valid HMV driving licence सुद्धा यासाठी रिक्वायर्ड आहे. 24,960 रुपये पर मंथ सॅलरी तुम्हाला मिळत आहे. जनरलसाठी 28 वर्ष, इतरांना 3 वर्ष OBCला आणि 5 वर्ष SC STला या ठिकाणी एज रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. पुढचं महत्त्वाचं पद हँडीमॅन, भरपूर जागा आहेत मित्रांनो यासाठी 10वी उत्तीर्ण, इंग्लिश लँग्वेजमध्ये लिहिता बोलता आलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं आहे आणि नॉलेज ऑफ लोकल आणि हिंदी लँग्वेज असेल तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स मिळेल. त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रामधून तुम्ही अप्लाय केल्यानंतर तुम्हाला प्रेफरन्स मिळणार आहे. 22,530 ही सॅलरी पर मंथ तुमची या ठिकाणी राहणार आहे. यासाठी सुद्धा अगेन जनरलसाठी 28 वर्ष एज लिमिट आहे, OBCला यामध्ये 3 वर्ष आणि SC STला 5 वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे. पुढे बघा, युटिलिटी जेंट्स मेल या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी 10वी उत्तीर्ण आणि नॉलेज ऑफ लोकल आणि हिंदी लँग्वेज असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी सुद्धा 22,530 सॅलरी तुमची राहणार आहे. यामध्ये जनरलला 28 वर्ष एज लिमिट तर इतरांना 3 ते 5 वर्षाचं रिलॅक्सेशन सुद्धा कॅटेगरी वाईज मिळत आहे. ही चार महत्त्वाची पदे आहेत ज्याबाबतची माहिती मी सांगितलेली आहे. इतर पदांसाठी क्वालिफिकेशन हवं असेल तर तुम्ही Notification मध्ये पाहू शकता. आता बघा मित्रांनो, या चार पदांसाठी तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे तर ramp service executive, utility agent cum ड्रायव्हरची जी पदे आहेत त्यासाठी मित्रांनो trade test comprise of trade knowledge and driving test होणार आहे. त्यानंतर पर्सनल आणि व्हर्च्युअल इंटरव्ह्यूद्वारे तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. हँडीमॅन पदासाठी फिजिकल एंड्युरन्स टेस्ट, ज्यामध्ये वेट लिफ्टिंग, रनिंग याबाबतची तुमची टेस्ट घेतली जाईल आणि त्यानंतर पर्सनल आणि व्हर्च्युअल इंटरव्ह्यूद्वारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. मित्रांनो, selection procedure will be conducted on the same day असं त्यांनी सांगितलं आहे. एकाच दिवशी तुमची सर्व सिलेक्शन प्रोसेस कंप्लीट केली जाणार आहे. त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी ॲडवाइस केलेला आहे की प्रिपरेशन करण्यासाठी. आता यासाठी मित्रांनो अर्ज करण्यासाठी जे आहे मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ऑफलाईन अर्ज सेंड करायचा नाही, घेऊन जायचा ज्या दिवशी तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे किंवा सिलेक्शन प्रोसेस असणार आहे त्या दिवशी. याचा फॉर्मॅट अर्जाचा ऑलरेडी Notification मध्ये अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी Application फी 500 रुपये सुद्धा घ्यायची आहे. डिमांड ड्राफ्टद्वारे तुम्हाला AI airport services limited यांच्या नावे हा डिमांड ड्राफ्ट घेऊन त्या ठिकाणी हजर राहायचा इंटरव्ह्यूच्या दिवशी. यासाठी आणखी जे डॉक्युमेंट्स असतील जसं की पासपोर्ट साईज फोटो वगैरे याची सर्व माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता. मात्र नक्कीच मित्रांनो यासाठी जर तुम्ही नोकरीची शक्यता असेल, तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. यामध्ये भरपूर जागा आहेत आणि क्वालिफिकेशन सुद्धा कमी त्यांनी मागितलं आहे. 10वी बेसिसवर सुद्धा तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. याबद्दल काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Maha Jobs चॅनलला सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.